नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अवघ्या दहा मिनिटात बनेल असा नाश्ता इथे दाखवणार आहे. तर इथे बघा मी बनवलेला सुद्धा आहे. खूप छान बनतो हा आपला नाश्ता, अवघ्या दहा मिनिटात होतो. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी आपण पटकन बनवू शकतो आणि खायला तर खूपच टेस्टी लागतो हा. आपण नुसतासुद्धा खाऊ शकतो किंवा जर सॉससोबत खायचा आहे सॉससोबतसुद्धा खूप छान लागतो. मुलांना टिफिनमध्ये वगैरे सुद्धा आपण हे सॉस वगैरे लावून रोल वगैरे करून दिले तर मुलंसुद्धा फार आवडीने खातात. तर आता कसा बनवायचं ते बघूया. त्यासाठी इथे एक छोटी वाटी इतका मी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने बेसन घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. जर जाड रवा घेतला तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या, जाडा बारीक कोणताही रवा चालतो. तर इथे आपण चांगलं मिक्स करून घेतलेला आहे रवा आणि बेसन. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा दही घ्यायचा आहे. तर इथे मी दही घेतलेला आहे, जास्त नाही, एकच चमचा घ्यायचा आणि घरचं दही आहे त्यामुळे ते गोडसर आहे. तर दही घालून घेतलं. इथे बघा दहीसुद्धा माझं एकदम मस्त असं घट्टसर झालेलं आहे, अजिबात पाणी नाही सुटलं आपल्या दह्याला. म्हणजे आपण दही जेव्हा विरजण लावतो ना तेव्हा दही जे आहे ते आपल्या भांड्याला पूर्ण पसरवून घ्यायचं, म्हणजे आपल्या दह्याला पाणी वगैरे सुटत नाही. तर इथे बघा आता आपलं दही जे आहे ते बेसनमध्ये रव्यामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे, नाही तर जास्त पाणी घातलं बॅटर आपलं पातळ होईल. म्हणून थोडं थोडं घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजिबात कुठेही आपल्याला त्याच्यामध्ये गुठळी ठेवायची नाही आहे. तर इथे बघा आपलं जे बेसन वगैरे आहे, रवा वगैरे आहे ते मी चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला पाच मिनटं ते झाकून ठेवायचं आहे. तर आता पाच मिनटं आपली झालेली आहेत. बघा मस्त असं सेट झालेलं आहे. रवासुद्धा आपला चांगला असा फुलला गेलेला आहे. तर चांगलं फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला इनो सोडा काहीही घालायची गरज नाही आहे. तर इथे मी आता चांगलं एकदम व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. तर त्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे एक अर्धा बारीक कापून. त्याच्यानंतर गाजर घेतलेला आहे थोडासा. त्यानंतर मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला हे भाज्या घालायच्या आहेत, हव्या असतील तर आपण अजून भाज्यासुद्धा घालू शकतो. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि किंचित असं लाल तिखट घेतलेलं आहे, कारण माझ्या छोटीच्या टिफिनला मी हे देणार आहे, त्यामुळे मी जास्त लाल तिखट नाही, किंचित असं थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तर आता आपल्याला थोडीशी पाण्याची अजून गरज आहे, तर मी अजून पाणी थोडं घालून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्स करून घेतलेलं आहे, बॅटर आपलं तयार झालेलं आहे. वरून तडका देऊयात. तर तडक्यासाठी इथे मी थोडंसं तेल घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी राई घालून घेतलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे. आपल्याला हवं असेल तर मिरची वगैरे सुद्धा घालू शकतो, पण मुलांना वगैरे द्यायचं असेल तर मिरची नाही घातली चालेल. तर आता आपण फोडणीवरती ओतून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने फोडणी देऊन करा, खूप छान टेस्ट येते आपल्या नाश्त्याला. तर इथे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटर आपलं आता तयार आहे. आपण त्याच्यामध्ये दुसरं काहीही वापरलेलं नाही आहे.
तर आता आपलं बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. तर आता आपला जो नाश्ता आहे तो आपण बनवून घेऊयात. तवा तापत ठेवलेला आहे. त्यानंतर थोडंसं तेल घालून घेतले, व्यवस्थित पसरवून घेऊयात सगळीकडे. आणि पसरवून घेतल्यानंतर आपल्याला आता नाश्ता आपला घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपण घावणे कसे करतो, आंबोळे वगैरे करतो, तशाच पद्धतीने आपल्याला हे सेम घालायचं आहे. आणि हाताने नंतर थोडंसं व्यवस्थित असं त्याला गोल करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. तेल वगैरे पुन्हा घालायची काही गरज नाही आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची एक मिनटासाठी स्लो गॅसवरती, म्हणजे आपलं जे नाश्ता आहे ते चांगलं शेकला जातो. तर आता मी झाकण ठेवलं, एक मिनिट झालेलं आहे, झाकण काढून बघूयात. तर आता आपलं झाकण जे आहे ते काढून घेतलेलं आहे मी. तर बघा मस्तपैकी असं आपला नाश्ता छान असं सेट झालेला आहे. आपण पलटी करून घेऊयात. छान असा मस्त रंग आलेला आहे एका बाजूने, दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला शेकवून घेतलेला आहे. तर आता आपण त्याला काढून घेऊयात. ह्या बाजूने आपल्याला एवढं शेकवायचं आहे, म्हणजे आपला जो नाश्ता आहे तो चांगला असा शेकलेला आहे सर्व बाजूने. तर दुसरासुद्धा आपण ह्याच पद्धतीने सेम घालून घेऊयात. थोडंसं तेल लावून घ्यायचं, नंतर चमच्याने किंवा पेल्याने वगैरे आपल्याला जसं पाहिजे तसं आपण घालून घ्यायचं. त्यालासुद्धा व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे आता बोटांनी. तर आता आपण त्याच्यावरती सुद्धा झाकण ठेवूयात आणि त्यालासुद्धा चांगलं असं शेकवून घ्यायचं आहे. हा आपला झटपट होणारा नाश्ता आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खायलासुद्धा खरंच खूप छान लागतो. मुलं तर फार आवडीने घेऊन जातात हा नाश्ता टिफिनला वगैरे. मुलांना तर फार आवडतं असं सॉस वगैरे लावून रोल करून दिलं तर. तर इथे बघा अशाच पद्धतीने मी सगळे जे आपले नाश्ता आहेत ते बनवून घेतलेले आहे. तर इथे मी प्लेटमध्ये काढून घेतले, म्हणजेच हे आपण धिरडे बनवलेले आहेत. तर प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्तपैकी असे आपले धिरडे तयार आहेत. तुम्ही करून बघा, खूप टेस्टी बनतात आणि झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि आपल्या घरच्या साहित्यामध्येच होतात. म्हणजे घाई गडबड वगैरे असेल अशा वेळी आपण पटकन हा नाश्ता बनवून देऊ शकतो किंवा मुलांना टिफिनमध्ये वगैरे रोज रोज तोच नाश्ता खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो, तर थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून आपण हा नाश्ता बनवू शकतो. हिरव्या चटणीबरोबरसुद्धा खूप छान लागतो. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.